श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तेरा ऑगस्ट. आजचे बोधवचन: देहाची सुखदुःखे प्रारब्धावर टाकूया आणि namsmaran प्रयत्नाने व प्रेमाने करूया. श्रीराम. जन्माला आलेला मनुष्य मरेपर्यंत काही ना काही कर्म करीत असतो. कर्माशिवाय तो राहूच शकत नाही. काही न करता स्वस्थ बसला तरी पाहणे, श्वास घेणे, ऐकणे, वास घेणे, स्पर्श करणे, खाणे, झोपणे, बोलणे इत्यादी क्रिया करताना इंद्रिये त्यांच्या त्यांच्या क्रिया करतातच. या सहज क्रिया आहेत. शरीर यात्रा चालण्यासाठी, इतर व्यवहार करण्यासाठी, प्रपंचासाठी आमरण काम चालूच असते. प्रत्येक कर्माचे चांगले वाईट फळ असते. कर्त्याने ते फळ भोगल्याशिवाय कर्म शांत होत नाही. कर्मफळ सुखकारक असेल किंवा दुःखकारक, पण ते भोगल्याशिवाय कर्मकर्त्याची सुटका नाही. अन्यथा ती संचितात जमा होऊन नव्या जन्मात प्रारब्ध रूपाने भोगावी लागतात. प्रारब्ध म्हणजे गतजन्मातील फलसन्मुख कर्म. गतजन्माचे कर्म मनुष्याला स्मरत नाही. ते आपल्याच कर्माचे फळ आहे हे ज्ञात नसले तरी भोगावेच लागते. संचितरूपी कर्जाचा हप्ता भरणे म्हणजे प्रारब्ध. पण कर्मदेहाकडून म्हणजे अष्टधा प्रकृतीकडून होतात. कर्माचा आत्म्याशी संबंध नाही. म्हणून प्रारब्धाचे ओझे देहाच्या माथी आहे. म्हणून देहाची सुखदुःखे प्रारब्धावर टाकूया हे बोधवचन योग्यच आहे. पण प्रारब्ध भोगण्यासाठीच केवळ मनुष्यजन्म नाही.
तसे असेल तर मानवी पुरुषार्थाला काही अर्थच राहणार नाही. देहाने प्रारब्ध भोगताना आत्मसाक्षात्काराचा अधिकार मनुष्याला आहे. क्रियमाण कर्म निष्काम भावाने केले, कर्तृत्व भगवंताला दिले, नीतिधर्माचे आचरण केले, सत्संगती धरली, सद्गुरू आज्ञेत राहिले तर आध्यात्मिक प्रगती साधता येईल. मीपणाने केलेले सत्कर्मही बंधनकारक ठरते. पुण्यकर्माचे फळ सुख तर पापकर्माचे फळ दुःख, दोन्हीही फळेच, दोन्हीही बेड्याच. भगवंताच्या प्राप्तीशिवाय दुसऱ्या फळाची अपेक्षा हे निरर्थक आहे. माऊली म्हणते, एका भगवंताशिवाय सर्व नरकू या वाटा चोरांचिया. स्वर्गा पुण्यात्मके पापे येईजे, पापात्मके पापे नरका जाईजे. मग माते म्हणजे मला जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य. असे शुद्ध पुण्य प्राप्त होण्यासाठी निष्काम कर्मयोग हवा. म्हणून श्री Maharaj म्हणतात की सुख दुःख प्रारब्धावर टाकूया आणि आत्मसाक्षात्कारासाठी namsmaran प्रयत्नाने व प्रेमाने करूया आणि जीवन सार्थकी लावूया. namsmaran म्हणजे मी हा मर्त्यदेह नसून मी भगवंताचा अंश आहे याचे प्रत्येक श्वासागणिक स्मरण होय. मी तो आहे, सहा अहम, ही खात्री पटण्यासाठी प्रयत्न हवेत. विश्वाचा करता राम आहे. विश्वाचा भव्य पसारा युगानुयुगे तो चालवत आहे. माझे जीवन तोच चालवतो. माझे प्रारब्ध माझ्या कर्माने तोच ठरवतो. तो भोगण्यात माझे कल्याण आहे. श्रीरामाला प्रारब्ध चुकले नाही. तो वनात गेला. पुढे रावण वध झाला. वनात जाताना हे कुणाला ज्ञात नव्हते. रावण वधानंतर कळले की रामाचे वनात जाणे हे योग्यच होते. तसे मनुष्याला भूतकाळ आणि भविष्यकाळ ज्ञात नसला तरी प्रारब्धाचा जन्म भूतकाळात आहे आणि प्रारब्ध भोगाचा परिणाम म्हणजे भविष्यकाळ आहे हे समजायला हवे. यासाठी सन्मार्गाने जावे, देवाचे ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करावा. ज्ञानेश्वरी, भागवत, दासबोध अशा एखाद्या ग्रंथाचा पुन्हा पुन्हा अभ्यास करावा. प्रयत्नाने ज्ञान मिळवावे.
बुद्धीची खात्री पटली की डोळस श्रद्धा निर्माण होईल, मन एकाग्र होईल. अशा एकाग्र मनाचे namsmaran उपयोगी पडेल. प्रयत्नाने मनाची मशागत करून त्यात नामाचे बीज पेरले तरी प्रेमाच्या ओलाव्याशिवाय ते अंकुरित होणार नाही. यासाठी देहाची सुखदुःखे प्रारब्धावर टाकूया आणि namsmaran प्रयत्नाने व प्रेमाने करूया. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.